सह्याद्री पर्वताच्या डोंगर रांगेमध्ये वाघाची जाळी नावाचं एक गाव होतं. गावाचं नाव काय होतं?
वाघाची जाळी.
वाघाची जाळी नावाचं एक गाव होतं. आणि त्या गावाच्या बाजूला सह्याद्री पर्वत म्हटल्याच्या नंतर कसा खूप अवाढव्य पसरलेला आहे. तर एक डोंगर होता त्याच पर्वतातील आणि त्या डोंगरामध्ये लोक म्हणायचे की एक गुहा आहे. गुहा, गुहा माहिती आहे ना? नैसर्गिकरित्या खडकाची तयार झालेली एक पोकळ जागा, ज्याच्यामध्ये बसण्यासाठी वगैरे आपल्याला दिसते अशी जागा असते. तर त्यामध्ये वाघ वगैरे आराम करायची. माहिती आहे ना वाघ कुठे राहतो आपण म्हणतो? गुहेमध्ये. तर ती एक गुहा होती. तेथील जुने लोक म्हणायचे आणि काहीचे सध्याचे लोकसुद्धा म्हणायचे की त्या गुहेमध्ये एक सोन्याचा हंडा आहे. आपल्याकडे सोन्याचा हंडा जमिनीत असल्याच्या नंतर त्याला काय म्हणतात रे? धन. काय म्हणतात? धन. तसंच धन, एक सोन्याचा हंडा त्या पहाडावरच्या, त्या डोंगरावरच्या त्या गुहेमध्ये आहे असे सगळे लोक म्हणायचे. मग तो हंडा तसाच का आहे एवढ्या दिवस? कारण त्यावर एक सावलीचा राक्षस त्याचं संरक्षण करायसाठी तिथे बसलेला आहे. त्यामुळे आत्तापर्यंत कोणीही त्या हंड्याला हात लावला नाही किंवा जो तिकडे गेला तो तिथून आल्याच्यानंतर आजारीच पडत होता भीतीने, कारण ते सत्य कोणालाच माहीत नाही व्हायचं. मग एक दिवस असाच सारंग नावाचा एक मुलगा होता. तो अभ्यासू तर होताच, चाणाक्ष होताच, परंतु कुतूहल होतं त्याच्या डोक्यामध्ये. खरंच ते राक्षस असेल का? सावलीचा राक्षस असेल का? सोनं त्यामध्ये असेल का? सोन्याचा हंडा असेल का? असे त्याला एक ना अनेक प्रश्न पडले. आणि मग सगळेजण झोपी गेल्याच्या नंतर त्याने एक दिवस निर्णय घेतला, मी जाणार. कुठे जाणार? त्या गुहेमध्ये. आणि सत्य काय आहे ते हंडा मी घेऊन येणार. किती मोठा धाडसी निर्णय आहे. विजा चमकायला लागल्या. पूर्ण अंधारी रात्र होती. विजा कडकडत होत्या. पावसाचा जोर वाढला होता. अशी हवा सुटली होती. आणि त्या सारंगने दार उघडला, असं कर्र आवाज आला त्याच्या घराचा. आणि हळूच पुन्हा लावल्याच्या नंतर आवाज कसा येते?
बरोबर. आणि तो हलक्या पावलाने घराच्या बाहेर पडला. आता रात्रीची वेळ होती, पावसाचं वातावरण, विजा चमकत होत्या आणि तो त्या गुहेकडे निघाला होता. हळूहळू हळूहळू तो त्या गुहेच्या जवळ गेला. मनात असंख्य प्रश्न, आता आपण मरतो का किंवा आपल्याला तो राक्षस खाऊन घेईल का? परंतु त्याच्या मनामध्ये असलेलं कुतूहल, त्याला पडलेले प्रश्न त्याला काही शांत बसू देत नव्हते. त्याला शोध लावायचा होता की काय आहे खरंच, आपण पाहूया. आणि पैसा तर तो हंडा तर आणायचा आहेच. मग तो हळूहळू तो गुहेच्या जवळ गेला. इकडून जंगल, किर्र अंधार, रातकिडे याचा आवाज, कुणीकडे दूर कुठेतरी अंधारामध्ये कोल्हेकुई, मध्येच कुठे वाघाची डरकाळी ऐकायला येत होती. आणि अशा रात्रीमध्ये तो हळूहळू हळू त्या गुहेच्या द्वारापाशी पोहोचला. आत जाऊ की नको हा त्याच्या मनामध्ये खूप मोठा प्रश्न होता, कारण आत जर गेले तर आपल्याला इजा होईल किंवा आपल्याला तो राक्षस खाऊन टाकेल अशी त्याला भीती होती. आणि अचानक झपकन असा एक दगड पडला शेजारी आणि तो एकदम घाबरला. घाबरल्याच्या नंतर त्याने मागे पाहिलं तर एक कोल्हा तिथून उडी मारून पळून गेला होता आणि एक दगड निसटून तिच्या समोर येऊन पडला. त्याला लक्षात आलं की भूत वगैरे नाही, कोल्हा होता. आणि हळूहळू हळू तो थोडासा पुढे गेला आणि हातात काय होतं तिच्या? नाही, कंदील होता छोटा, कंदील होता. थोडासा कंदील पुढे पुढे गेला. म्हणजे जसं जसं तो कंदील आतमध्ये जात होता त्या भयान अंधाराला ते उजेड चिरत जात होता. आणि तो अजून थोडासा आतमध्ये गेल्याच्या नंतर असा कंदीलवर धरला आणि त्या गुहेच्या भिंतीवरील सावल्या एकदम हलायला लागल्या, खला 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 खला. याला वाटलं आता काहीतरी इथे तो राक्षस खायसाठी आला. आणि लगेच थोडंसं दूरपर्यंत अत्यंत असा निळसर निळसर उजेड पडला. हा थबकला, मागे आला. याला वाटलं आता निश्चितच तो राक्षस आहे. आणि ती समोरचा उजेड हळू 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 वाढत वाढत याच्याकडेच येत होता. याला थोडीशी भीती वाटली. याला असं वाटलं की निश्चितच लोक सांगायचे सावलीचा राक्षस या हंड्याचं रक्षण करण्यासाठी इथे आहे आणि निश्चित तो माझ्याकडे येत आहे आणि तो मला खाणार, अशी याला भीती वाटली. आणि तेवढ्यामध्ये एकदम मोठा आणि पहाडी आवाज आला, कोण रे तू, इथे का आलास?
तुला माहिती नाही का इथे सावलीचा राक्षस राहतो म्हणून? हा एकदम घाबरला, कारण याला खात्री काय पटली, येथे सावलीचा राक्षस आहे. आणि तो घाबरला, एकदम प्रचंड घाबरला, भीती वाटली त्याला, अंगातून एकदम थरकाप उडाला, अंगावर काटे आले त्याच्या, परंतु तो स्तब्ध एका ठिकाणी उभा राहिला. तो परत माघारी धावला नाही, पळून गेला नाही, तो तिथेच थांबला. आणि परत समोरून आवाज आला, मी प्रश्न केलेला तुला कळाला नाही का? कोण रे तू, इथे कशाला आला? हा एकदम थरक, नाही नाही नाही, मी फक्त हंडा वगैरे घेण्यासाठी नाही आलो, मी फक्त इथं सत्य जाणून घेण्यासाठी आलो. नेमकं खरंच सावलीचा राक्षस इथे आहे का आणि इथे हंडा आहे का, एवढं फक्त सत्य जाणून घेण्यासाठी मी आलेला आहे. म्हणजे तो निळा उजेड अचानक वाढला आणि हा परत याला वाटलं काहीतरी आता निश्चित इथे आहे. आणि त्या निळ्या उजेडाकडून एक आवाज आला, तू इथे हंडा नेण्यासाठी आला का? इथे सोन्याचा हंडा आहे हे तुला माहिती असताना तू निश्चित हंडा नेण्यासाठी इथे आला. तर हा काय म्हटला आधीच, नाही, मी फक्त सत्य जाणून घेण्यासाठी इथे आलेला आहे. आणि लगेचच पुन्हा एक तिकडनं आवाज आला, तुला जर सोन्याचा हंडा न्यायचा असेल तर तू तुझा स्वभाव बदल, तुझी जी चांगुलपणा आहे तू सोड आणि तू मी सांगतो त्या वाईट मार्गाने काम करायला सुरुवात कर आणि हे सगळं सोनं तुझं. आता एखाद्या व्यक्तीला सोन्याने पूर्ण भरून हंडा आहे तो जर मिळत असेल तर एखाद्या व्यक्तीने काय म्हटलं असतं, हो एवढं मोठं सोनं भेटत आहे, मग एखादी चांगली गोष्ट करायची नाही, आपण काय करायचं मग वाईट गोष्टी करतो आणि तुमच्या मनानुसार मी ऐकतो, फक्त मला तो सोन्याचा हंडा द्या, मी माझा मूळ स्वभावसुद्धा बदलवून टाकतो आणि मी इथून निघून जातो, असं म्हटलं असतं. परंतु सारंगने तसं म्हटलं का? नाही. त्याने म्हटलं नाही, मला तुमचं सोनं नको, मी फक्त सत्य जाणून घेण्यासाठी आलो आणि मी इथून माघारी फिरणार आहे. लगेच सावलीतून पुन्हा त्या उजेडाकडून परत आवाज आला, तुला इथून जाण्याचे सगळे मार्ग बंद झालेले आहेत, तुला मी इथून बाहेर जाऊ देणार नाही, कारण इथे येताना आला परंतु जाताना तुला तुझ्या मर्जीने जाता येणार नाही. लगेच सारंग म्हणाला, माझा गुन्हा काय? मी तुमचा सोन्याचा हंडा घेतला नाही, मला तुमच्या सोन्याच्या हंड्याची गरज नाही, परंतु वर्षानुवर्षापर्यंत ही अंधश्रद्धा होती की या डोंगरावर गुहेमध्ये सावलीचा राक्षस आहे. आज मला खात्री पटली आणि आता मी परत चाललो. लगेच मग तो उजेड नाहीसा झाला.
आणि अचानक तिथे एक वृद्ध वयस्कर एक साधू महाराज त्याच्या पुढे कंदील घेऊन उभे राहिले आणि म्हटले, बाळा घाबरू नको, मी आहे, वर्षानुवर्षे येथे मी तपश्चर्या करते आणि हा जो हंडा आहे हा त्या गावात तुमच्या गावाचा एक राजा होता जुना, त्यांच्या खजिन्यातील हा हंडा आहे आणि वर्षानुवर्षे इथे पडलेला आहे, परंतु मला योग्य व्यक्ती याला वारस मिळालेला नाही. परंतु तुला मी जेव्हा म्हटलं तू वाईट काम सुरू करणार का, तर मी तुला हंडा देतो, तर तू एवढा मोठा सोन्याचा हंड्याच्या बदल्यात सुद्धा वाईट काम करायला काय केलं, नकार दिला. आणि म्हणून हा संपूर्ण सोन्याचा हंडा मी तुला बक्षीस म्हणून देत आहे, परंतु लक्षात घे, हा संपूर्ण सोन्याचा हंडा तुझा एकट्याचा आहे का? नाही, हा त्या गावाचा आहे. तू गावामध्ये जा आणि गावाचं भलं कर. आणि सारंग तेवढ्या रात्री आला आणि आल्याच्या नंतर तो पोलीस पाटील आणि सरपंच यांच्या घरी गेला, दोघांना एकत्र केलं. तेवढ्या रात्री सगळ्यांनी गाव उठवलं आणि त्या सगळ्यांच्या तो हवाली केला. आणि पुढे त्या गावामध्ये मग सगळ्या सुखसुविधा तयार झाल्या. ते गाव एक आदर्श ग्राम म्हणून इतर सगळ्या गावाच्या मध्ये मिरवू लागलं. या गोष्टीतून आपल्याला काय शिकायचं रे? एखाद्या लोभासाठी आपण वाईट काम करायचे नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं धैर्य आणि प्रामाणिकपणा ह्या दोन गोष्टीकडे तुमच्या जर धैर्य, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धैर्य आणि प्रामाणिकपणा ह्या दोन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर या जगातली कुठलीही गोष्ट तुम्हाला भीती घालू शकत नाही आणि जगातील कोणतीही गोष्ट तुम्हाला तुमच्या प्रामाणिकतेपासून बाजूला नेऊ शकत नाही, तुम्हाला वाईट मार्गावर जाऊ देत नाही. आणि त्या संपूर्ण गावाने ठरवलं मग की सारंगने आपल्या संपूर्ण गावाचं चांगलं केलं आणि म्हणून मग सारंगला एक छान मोठं घर बांधून दिलं, त्याला शेती दिली आणि त्या शेतीमध्ये त्याला म्हशी गाई घेऊन दिल्या, थोडासा भाग त्याला दिला आणि सगळ्या गावाचं सुद्धा भलं करून घेतलं. आपण सुद्धा काय करायला पाहिजे, कोणी आपल्याला जर मोह दिला, थोडीशी गोष्ट देऊन आपल्या चुकीच्या गोष्टींना आपल्याकडे, आणि विशेष म्हणजे मुलींनी सुद्धा काय करायचं, आपल्याला कोणी छोटीशी गोष्ट देऊन खूप मोठं फसवणुकी किंवा मोहामध्ये अडकवण्याचा प्रयत्न जर करत असेल तर आपण सावध व्हायला पाहिजे. जे मिळेल ते आपल्या प्रामाणिकतेने आपल्याला मिळायला हवं आणि प्रामाणिकतेने मिळालं तीच आपली खरी कमाई असते. धैर्य आणि प्रामाणिकपणा ह्या दोन गोष्टी आपल्याला इथे शिकायच्या. त्याने धैर्य दाखवलं, कुठे शोध लावायचं, आणि प्रामाणिकपणा दाखवला हंडा न स्वीकारायचा, आणि म्हणून त्याला आदर्श नागरिक म्हणून सुद्धा तिथे मान मिळाला.